नमस्कार, माझं नाव दीपक सुनंदा वासुदेव परब. अ, सई आणि मी आम्ही दहा एक वर्षापूर्वी भेटलो होतो आणि आमचे वैचारिक अ, अ, बंध जुळले आणि त्यानंतर आम्ही एकत्र मैत्रीच्या प्रवासामध्ये होतो आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेतला की आपण लग्न केलं पाहिजे करून. दोन हजार सतरामध्ये आम्ही लग्नाचा निर्णय घेतला आणि त्यानंतर मग आम्ही गार्डनिंग आणि ट्रेकिंग ह्यासारखे आम्हाला दोघांना एकच छंद असल्यामुळे आमचा प्रवास पुढचा एकदम सुखकर चालू होता. त्यानंतर सहा वर्षाने अ, सई प्रेग्नंट राहिली होती आणि प्रेग्नन्सीच्या दरम्यान अ, अ, एक क्रिटिकल परिस्थिती निर्माण झाली. के एम हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर अ, आपल्याला अ, पुढील काही चाचण्यांमध्ये आपल्याला असं कळालं की अ, अ, सईचा मेंदू हा मृतावस्थेत अ, गेलेला आहे. तर त्यावेळेला के एम हॉस्पिटलमध्ये असलेली रोटोसोटो जी संस्था आहे त्या संस्थेने आपल्याशी संपर्क साधला आणि आपल्याला अवयवदानाबाबत अ, अ, विनंती केली. सईच्या कुटुंबाशी बोलल्याच्या नंतर मी अवयवदानाच्या निर्णयावर ठाम राहिलो आणि आपण के एम हॉस्पिटलला याबाबत पुढे अ, परवानगी दिली आणि त्यानुसार पुढच्या प्रक्रिया आपण सुरुवात केली होती. अ, त्यामुळे अ, अकरा जुलै रोजी देशातील मनपा रुग्णालयातील सर्वप्रथम यशस्वी हृदय प्रत्यारोपण शस्त्रक्रिया पार पडली आणि त्या सई परब हिचा मी आज नवरा आहे असं मला अभिमानाने अ, सांगावं लागतं की आज सईचं हृदय ह्या जगामध्ये कुठेतरी अजूनही जिवंत आहे, तिचे डोळे अजूनही या जगामध्ये जिवंत आहे. अवयवदानासारखं पवित्र जे काम आहे हे सर्वांनी करणं गरजेचं आहे, कारण माणूस मेल्याच्या नंतर त्या शरीराची राख करण्यापेक्षा ते जे शरीर आहे ते अवय अवयरूपाने जगामध्ये जिवंत राहून एक मोलाचं अ, काम आपण करणार आहोत.